नगर परिषदेची निवडणूक आणि ती धारूर नगर परिषदेची निवडणूक पहिल्यांदाच कोणतंही पद या ठिकाणी कोणत्याही पदाचा उमेदवार नसताना या ठिकाणी पहिल्यांदा मी लढवतोय. मित्रांनो, धारूर नगर परिषदेचा आणि हजारी परिवाराचा जो संबंध आहे मला वाटतो तो स्थापनेपासून आहे. त्याचं वर्णन करायचं झालं तर माझे आजोबा स्वर्गीय शंकरसिंह हजारी हे पहिले नगराध्यक्ष या नगरीचे होते. त्याच्यानंतर माझे वडील स्वर्गीय कॅप्टन राजपाल सिंह हजारी यांनी पण ह्या शहराचं नगर अध्यक्षपद तब्बल सहा वर्ष भूषवलं. आणि त्या काळामध्ये थोडी परिस्थिती वेगळी होती, निधी येत नव्हता. आपल्या उत्पन्नाच्या साधनातूनच ह्या ठिकाणी आपल्या बऱ्याच लोकांना आठवत असेल इथं जकात नाके होते, त्या माध्यमातून उत्पन्न क्रिएट करायचं, त्याच्यातून विकास कामं करायचं, त्याच्यातून स्वच्छता, पाणी पुरवठा या सगळ्या गोष्टी करायच्या. पण कालांतराने ह्याच्यामध्ये थोडा बदल होत गेला आणि मी वैद्यकीय व्यवसायानिमित्त ह्या शहरामध्ये काही काळासाठी टेम्पररी या ठिकाणी आलो असताना साडेचार वर्ष वैद्यकीय सेवा ह्या शासकीय दवाखान्यामध्ये केली आणि त्यानंतर मी इथं स्थायिक झालो. त्याचे वेगवेगळे कारण आहेत, आता व्यासपीठावर बोलण्या बोलण्यासाठी एवढा वेळ नाही आहे, पण तरीही त्याच्यामध्ये राजकारणाचाही थोडा भाग आहे होता. आणि मला माहीत नव्हतं, तुम्हाला पण माहीत नव्हतं की माझे वडील स्वर्गीय कॅप्टन राजपाल सिंह हजारी यांनी एकोणीसशे शहाण्णवची निवडणूक लढवली आणि मोठ्या प्रमाणात पॅनल भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर या ठिकाणी निवडून आला आणि एका वर्षाच्या आतच त्यांना या काळाने आपणा सर्वातून हिरावून नेलं. आणि ती पोकळी भरून काढण्यासाठी म्हणून मला या ठिकाणी सांगावं वाटतं की स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब असतील, तत्कालीन प्रदेश अध्यक्ष स्वर्गीय पांडुरंग फुंडकर साहेब असतील, यांनी मुंबईमध्ये माझी मानसिक स्थिती तयार केली आणि त्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाचा नि उमेदवार म्हणून मला या ठिकाणी ही निवडणूक लढवण्यासाठी प्रेरणा दिली, संपूर्ण पाठिंबा दिला आणि मार्गदर्शन केलं.
आपण ज्या ठिकाणी ही सभा घेत आहोत त्या ठिकाणी थेट नगराध्यक्षपदाची निवडणुकीची मला वाटतं तिसरी सभा आहे आणि ती दोन सभेमध्ये आपल्याला या ठिकाणी या शहराच्या सुजाण नागरिकांनी यश मिळवून दिलं आणि भारतीय जनता पार्टीचा झेंडा त्या नगरपालिकेवर लावला. तेव्हापासून भारतीय जनता पार्टीची ही नगरपालिका म्हणजे भारतीय जनता पार्टी म्हणजे खूप तिचं नाव आहे, आहे छोटी पण केडरची नगरपालिका, चांगलं काम करणारी नगरपालिका असं आपण या ठिकाणी सगळीकडे त्याचं वर्णन होत असतं. मित्रांनो, मावळता नगराध्यक्ष किंवा मावळलेला, मावळलेलाही म्हणता येईल, कारण मध्ये कार्यकाळ चार वर्षाचा झालेला आहे. प्रशास प्रशासक कार्यकाळ बराच काळ ह्या ठिकाणी उलटून गेलेला आहे. पण ही माझी नैतिक जबाबदारी समजतो की आम्ही काय दिवे लावले मागच्या पंचवीस वर्षामध्ये, दोन हजार एकोणीसशे शहाण्णव पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत जो कार्यकाळ या ठिकाणी होता, त्या कार्यकाळामध्ये डॉक्टर साहेब तुम्ही काय कामं केले? मी पाहत होतो बरेच माझी उमेदवारी जाहीर होईपर्यंत विरोधकांच्या काही क्लिप पाहत होतो मी, त्याच्यामध्ये थेट मला माझ्यावर आरोप या ठिकाणी केले जात होते. मनामध्ये एकच विषय होता की जेव्हा वेळ येईल तेव्हा त्याला उत्तर देऊ आपण, आता प्रतिक्रिया देऊन काही उपयोग नाही आहे. आणि मित्रांनो, ही माझी नैतिक जबाबदारी आहे. पहिल्यांदा मी दोन हजार एक आणि दोन मध्ये जेव्हा निवडून आलो तेव्हा सत्ता माझी कुठेही नव्हती, राज्यामध्ये नव्हती, काही काळ केंद्रामध्ये होती, पण केंद्राचा असा निधी कोणत्याही माध्यमातून सरळ ह्या नगरपालिकेला वितरित होत नव्हता. अशा काळामध्ये तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने रस्त्यावर उतरून हातात प्रसंगी झाडू घेऊन या शहराची सेवा केली आणि ह्या शहराला सतत चार वर्ष स्वच्छता अभियानामध्ये प्रत्येक वर्ष क वर्ग नगरपालिकेमध्ये चारीच्या चारी वर्ष जिल्ह्यातून पहिला आणण्याचा मान या ठिकाणी तुमच्या सहकार्याने मिळवून दिला. त्यानंतर विभागीय पातळीवर दोन वर्ष सतत दुसरा क्रमांक आणि चौथ्या वर्षी या ठिकाणी विभागीय पातळीवरचं प्रथम पारितोषिक या ठिकाणी संत गाडगे बाबा स्वच्छता अभियान त्या याच्यातून मिळवण्याचं काम या ठिकाणी केलं. आणि सरते शेवटी चौथ्या वर्षी आमचं काम बघून राज्य शासनाच्या टीमने एक असा निर्णय घेतला की अभियान आपण ह्या कशासाठी राबवतो, लोकसहभाग सहभाग असावा त्या ठिकाणी, लोकजागरण व्हावं आणि त्यांना आपलं काम धारूर नगर परिषदेचं पटलं म्हणून एक विशेष प्रावीण्य प्रमाणपत्र स्वर्गीय विलासराव देशमुख या ठिकाणी मुख्यमंत्री असताना आर आर पाटील साहेब त्यांच्या स्वाक्षरीनं पण या ठिकाणी मी प्रमाणपत्र या ठिकाणी मिळवलेले आहेत. आणि शेवटी विशेष प्रावीण्य प्रमाणपत्र महाराष्ट्राचं सर्वोच्च असं या धारू धारूर नगरपालिकेला मिळवून देण्याचं काम पण आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी केलं. मित्रांनो, त्या कार्यकाळामध्ये पाच वर्षाच्या स्वच्छता असेल, दिवाबत्ती असेल आणि पाणी पुरवठा असेल यासाठी अविरत काम केलं आणि दररोजच्या दररोज पाणी पुरवठा करण्याचं काम मी या ठिकाणी केलं होतं. कारण ही योजना कशी हाताळायची याचं पूर्ण ज्ञान अजूनही मला आहे. त्यानंतर मित्रांनो, दोन हजार सोळा या ठिकाणी आपल्या नेत्या नामदार पंकजाताईंना माहीत आहे की सुरुवातीला मी त्यांना म्हणालो होतो की मला आता थोडं व्यवसायासाठी किंवा इतरही काही काम आहे त्यासाठी मला तुम्ही थोडी ह्या क्षेत्रापासून, नगरपालिकेपासून लांब ठेवा. पण नंतर दोन दिवसामध्ये मी स्वतः जाऊन सांगितलं होतं की मी स्वतः लढवतो या ठिकाणी, कारण शेवटी एकच उद्देश असतो तो म्हणजे पक्षाचा झेंडा रोवणे, आणि म्हणून मी ही निवडणूक लढवली. आणि त्यानंतरच्या कार्यकाळामध्ये त्यावेळेस मी एक जाहीरनामा या ठिकाणी आपल्या सर्वांपुढे मांडला होता. अजून कुणाकडे असेल, कुणी चोखंदळ काही हे असतील लोक, त्यांनी ते वाचावा, कुणी सांभाळून ठेवलेला असेल. त्याच्यामध्ये एकोणीस कलम या ठिकाणी त्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही पूर्ण दिली होती आणि आम्ही हे करू, आम्ही ते करू. मला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतो की कुणी येऊन तो जाहीरनामा जुना, नवीन छापलेला नाही, त्याच्या प्रती आहेत मला जुन माझ्याकडे जुन्या, ते पाहावा. त्याच्यामधले जवळजवळ सतरा आम्ही जे घोषणा केली होती जाहीरनाम्यामध्ये त्या मागण्या म्हणण्यापेक्षा ते संपूर्ण पूर्ण करण्याचं काम मी या ठिकाणी केलेलं आहे. आणि मला त्या संपूर्ण कार्यकाळामध्ये मागच्या सोळा वर्षाच्या कार्यकाळामध्ये सोळा नंतरच्या फक्त अडीच वर्ष माझे सत्तेचं पाठबळ मिळालं. आपणा सर्वांना माहीत आहे कोरोनाच्या साथीमध्ये नंतर निधी यायचा बंद झाला, आपण वेगळ्याच विवंचनेत होतो सर्व. अशा परि परिस्थितीमध्ये फक्त अडीच वर्ष या ठिकाणी हे काम करण्याची संधी खऱ्या अर्थानं मिळाली आणि मी प्रत्येक महापुरुषाला स्मरून एक एक काम ह्या ठिकाणी हातात घेतलं. ते म्हणजे आपण या ठिकाणी पाहिलं की छत्रपती शिवाजी महाराज संकुल या ठिकाणी जे आता उभं आहे, जिथं आपण आज भाषण करतोय, जी सभा होते, त्या संकुलाचं पूर्ण चित्र बदलण्याचं काम ह्या ठिकाणी या माध्यमातून केल्याचा मला अभिमान आहे. मित्रांनो, हे संकुल आता मुद्द्यावर बोलायचं झाल्यावर सत्तेचा काय फायदा होतो, तर सत्तेचा फायदा असा होतो की निधी मिळतो तुम्हाला. आता कुणी म्हणेल केंद्रातल्या सत्तेचा नगर परिषदेचा काय संबंध आहे का? नक्कीच आहे. मी जिथं उभा आहे त्याच्या पाठीमागं बावीस गाळ्याची एक इमारत आता झालेली आहे. ते संकुल पाठीमागचं जे दिसतं ते ते राज्य शासनाच्या पैशातून झालेलं नाही, केंद्र शासनाच्या वित्त आयोगाच्या परफॉर्मन्स ग्रँटमधून मोदी साहेबांनी ह्या नगरपालिकेला स्वतःचं उत्पन्न वाढीसाठी ही इमारत आणि त्यासाठी जो निधी दिला त्याच्यातून हे बावीस गाळे या ठिकाणी उभे आहेत. आपण पाहिलं नगर परिषदेकडे खूप कमी जागा आहे, त्याच्यामधली ही सगळ्यात महत्त्वाची अशी जागा, तिचा वापर नगर परिषदेच्या उत्पन्न वाढीसाठी या ठिकाणी करायला हवा होता आणि त्याच्यामध्ये यश आलं मला. ही खरं म्हणजे माझ्या दृष्टीने खूप समाधानाची गोष्ट आहे. दीडशे गाळे जवळपास या ठिकाणी ताईसाहेब आहेत, ज्याचं उत्पन्न महिना आता नगर परिषदेला सुरू होणार आहे आणि पगडीच्या माध्यमातून जे पैसे मिळणार आहेत ते वेगळे मिळणार आहेत. अशा प्रकारचं एक मोठं काम ह्या नगरपालिकेला सुदृढ करण्याचं काम माझ्या कार्यकाळामध्ये केलं असं ठमठावून या ठिकाणी मी सांगतो. आणि जे जे कोणी बोलत असतील त्यांनी हे माझं रेकॉर्डिंग इथून पुढचं पण या ठिकाणी ठेवावं आणि त्याच्यावर एक शब्द जर खोटा निघाला तर राज धारूरच्या राजकारणातून नगर परिषदेच्या बाजूला जाऊन संन्यास काय घेणार नाही. माझा व्यवसाय खूप चांगला आहे. मला कधीही नगर परिषदेच्या त्या खुर्चीपेक्षा माझी व्यवसायाची खुर्ची आणि त्या माध्यमातून लोकांनी दिलेले आशीर्वाद आणि प्रेम हे मला जास्त प्रिय आहे. म्हणून त्यांनाही माझं आव्हान आहे की त्यांनी डायरेक्ट मला बोलत असताना काही बोलत असतील तर असं आजूबाजूने काही उभं टाकून आपलं काहीतरी उड्या सोडू नये, फुटक्या सोडू नये. खरी हिंमत असेल तर विकासाच्या मुद्द्यावर पुढे या. एक एक शब्द बोलणार ते मुद्द्यानिशी आणि ह्याच्याशी बोलणार आहे. मित्रांनो, ह्या संपूर्ण कार्यकाळामध्ये मी साधारण महिन्या दीड महिन्याला माझ्या अडीच वर्षाच्या काळामध्ये मंत्रालयामध्ये ताईसाहेबांची भेट घेत होतो. पाणी पुरवठा योजनेवर बोलायचं झालं तर जास्त काही त्याच्यावर बोलत नाही. सुजाण नागरिक आहात तुम्ही, एवढंच बोलतो की योजना ही मार्च दोन हजार चौदाला मंजूर झाली होती. त्या मोजरी योजनेची मुदत होती दीड वर्षाची. आता दीड वर्ष म्हणजे केव्हा व्हायला पाहिजे होते ते? नोव्हेंबर पंधराला व्हायला पाहिजे होते.
ठीक आहे, नोव्हेंबर पंधरा, अजून एक वर्ष वाढवून दिलं, नोव्हेंबर सोळा. मी नगराध्यक्ष केव्हा झालो? मी सतराला झालो. तीन जानेवारी दोन हजार सतराला मी नगराध्यक्ष पदाचा पदभार घेतला. आता ह्या बाद झालेल्या योजनेला मी कसा काय कारणीभूत असू शकतो हे आपण सर्व लोक ठरवा. आता मग झालं काय की अशी आजारी म्हैस तुम्ही इथं आणून ठेवली, ती आता किती बी चारा घातला तर ती दूधच देत नव्हती, तर काय घालावं, अशा प्रकारची अवस्था झालेली आहे. ह्याच्यावर अजून बरंच बोलता येईल, पण ते आज ह्या ठिकाणी न बोललेलं बरं. ते केव्हा तरी विषय निघाला तर तुमच्या पुढे मांडेल विषय. तर अशा प्रकारचं एक योजनेचं, आता तर तीन तीन योजना राबल्या. एक झाली बाद, दुसरी झाली कुठं तळ्यातली. आता त्या तळ्यातली जी झाली इकडची, त्याला पैसे कुठून आणले हे पण रेकॉर्ड आलं पाहिजे. कुठून आणले पैसे? मी माझ्या सरच्या काळामध्ये टंचाईचा निधी म्हणून जो आलेला होता त्याच्यामध्ये एक दीड कोटी रुपये ह्या ठिकाणी शिल्लक होते खात्यावर. माझ्याही तत्कालीन सीओने सांगितलं, डॉक्टर साहेब आता तुमचा काळ संपत आलाय, तर आता हे आपण असं करू, ह्याच्यातले काही दुसरे कामं ह्या ह्याच्यातून आपण हाती घेऊ. मी म्हणलं हे पाणी पुरवठ्यासाठी टंचाईसाठी दिलेले पैसे राज्य शासनाने आहेत आणि म्हणून जरी ते न नप फंडात वर्ग करता येत असले तरी आपण ही योजना पूर्ण होईपर्यंत त्या पैशाला हात लावू नये, कारण ह्या योजनेला पुढं मागं लाख कोट दीड कोट कुठं कमी जास्त खर्च पडला तर त्याच्या माध्यमातून हे पैसे तो का ते काम आपण करू शकतो. तर मित्रांनो, ते जे पैसे आहेत ते डॉक्टर हजारीच्या कार्यकाळात त्यांनी सांभाळून ठेवलेले पैसे त्या किल्ले घालच्या योजनेमध्ये त्या ठिकाणी त्यांनी केलेले, त्याचा सर्वे एकीकडून झाला आहे. ही हे मी असं नक्की सांगत नाही, डॉक्युमेंटरी एव्हिडन्स नाही माझ्याकडे, पण मी असं ऐकलं की त्याचा सर्वे एकीकडून झाला आणि काम दुसरीकडून करून घेतलं. ते बघू आरामशीर त्या विषयावर असा अभ्यास होईल आणि ते त्याच्यामध्ये तथ्यता असली तर तत्कालीन जे जे गुत्तेदार आहेत आणि जे कोणी आहेत त्यांना त्याचा जाब मात्र नक्की द्यावा लागेल. आता तिसरी योजना जी चालू आहे त्याच्याबद्दल मी जास्त बोलणार नाही. मला काही गोष्टी माहिती होत्या, पण मी बोललो असतो तर काय झालं असतं, बघा डॉक्टर साहेब कामामध्ये अडथळा आणतात. म्हणजे परवलीचा शब्द ठरलेला होता, आम्ही काही बोलायला गेलो बघा विकास कामामध्ये यांचं नेहमी अडथळा. म्हणून जेव्हा वेळ येईल तेव्हा ह्या विषयावरही आपल्याला बोलता येईल. मित्रांनो, माझा विश्वास आहे की दुसऱ्याची विकासाची रेघ छोटी करण्यापेक्षा आपलीच एवढी मोठी आहे की ती मांडता मांडता मला अर्धा तास माझा संपून जाईल. अशा प्रकारचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आपल्याला माहीत आहे, आपण आता माधव तात्या म्हणाले की संपूर्ण गावामध्ये काही चांगले गार्डन व्हायला पाहिजे, कुठं कुठं आपले तळे आहेत, हे सगळ्याचं डी पी प्लॅन रेडी आहे. मी नगर परिषदेचा दोन हजार सतरा साली साली जो चार्ज घेतला आहे त्याच्यामध्ये शंभर कोटी रुपयाचा डी पी आर ह्या ठिकाणी आम्ही तयार केला होता. तत्कालीन नामदार पंकजाताईंना एक प्रत दिली होती, आमचे फायनान्स मिनिस्टर तत्कालीन मुनगंटीवार साहेबांना एक दिली होती आणि त्या ह्याच्यामध्ये फक्त मला एवढंच सांगितलं गेलं होतं की तुम्ही लँड ॲक्विजिशनसाठी पैसे मागू नका. म्हणजे भूसंपादनासाठी या ठिकाणी पैसे न मागता एक शंभर कोटीचा प्लॅन ह्या ठिकाणी वर्ग केला होता आणि अडीच वर्षामध्ये तीस कोटी या ठिकाणी ह्या माध्यमातून आपल्याला पैसे मिळाले. आणि आज आपण पाहतो मधलं तळं डॉ परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने आपण जे तिथं काम केलंय, हे काम नंतरच्या टप्प्यात थोडं असं तसं झालं असेल, पण अतिशय हे शहराचं रूप बदलणारं काम या ठिकाणी केलं. आपल्याला या ठिकाणी सांगावं वाटतं की पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या कार्यकाळामध्ये जे नाट्यगृह या ठिकाणी झाले, त्यांच्या नावाने जे झालेलं आहे, ते कधी झालेलं आहे? ते कार्य नाट्यगृह मी माझ्या कार्यकाळामध्येच त्या त्याचं काम करून त्याचे बिलं वितरित केलेले आहे. ते कशामधून झालेलं आहे? मराठवाडा वैधानिक विकास मंडळाकडून त्यावेळेस निधी येत होता, त्यावेळेस हे पंचवीस लक्ष खर्च करून ते नाट्यगृह आपण बांधलं, ते परिपूर्ण नव्हतं. नंतरच्या कार्यकाळामध्ये त्याचे काय हाल होते हे आपण पाहिले. आत्ताच्या आपण ह्याच्यामध्ये त्याचं सुशोभीकरण करण्याचं मोठं काम ह्या ठिकाणी केलं. त्याचं आपण म्हणजे आजच्या काकणाला मला वाटतं आरशाची गरज नसावी असे काम या ठिकाणी आम्ही केलेले आहेत. आपण नगर परिषदेची इमारत पाहिली, नगर परिषदेची इमारत परिसर आज मला सांगायला या ठिकाणी आनंद होतो की त्या ठिकाणी आम्ही सोलार बसवले, त्याला संरक्षित भिंत करून पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. पुढं मागं कितीही प्रशासकीय काही योजना आल्या, स्टाफ वाढला तरी त्यांच्यासाठी या ठिकाणी लिफ्टसह उद्वाहक पण आहे त्या ठिकाणी. हे सग ते काम परिपूर्ण केलं आहे. सोलारवर संपूर्ण बिल्डिंग या ठिकाणी, हे माहीत आहे का कोणाला आपण सोलारवरती बिल्डिंग चालले म्हणून? सात केवीचा त्या ठिकाणी सोलार बसवलेलं आहे आपण, त्या माध्यमातून तिचं विद्युतीकरण झालेलं आहे. फक्त लिफ्टसाठी वेगळा डी पी आपल्याला या ठिकाणी घ्यावा लागतो. अशा छोट्या नगरपालिकेला जेव्हा महाराष्ट्र शासनाचा ऑडिटर या ठिकाणी ती पाहणी करण्यासाठी आले इमारतीची, त्याचंही ऑडिट होत असतं, तर त्यांनी आम्हाला नावाजलं होतं त्यावेळेस की छोट्या गावामध्ये एवढी चांगली इमारत, आणि त्या इमारतीचं उद्घाटन ताईसाहेब आपणच या ठिकाणी येऊन केलं होतं. आणि अशा प्रकारचं ते काम पण आपण केलं. त्यापूर्वीची काय परिस्थिती होती?
नगर परिषदेचे न्यायालय तात्पुरतं, मी नगराध्यक्ष पहिल्यांदा झालो तेव्हा मसे साहेब होते खंडपीठाचे, त्यांनी मला म्हणाले तुम्ही नवीन नगराध्यक्ष झाला, बुटा शर्टमध्ये दिसता, क्वालिफिकेशनही डॉक्टर आहे तुमचं, तर त्यांना घेऊन या. बारच्या लोकांना सांगितलं, धारूर बारच्या लोकांना आठवत असेल, मला सगळे घेऊन गेले औरंगाबादला. त्या ठिकाणी त्यांनी काय सांगितलं की बाबा तुम्ही मला इमारत उपलब्ध करून द्या, मी कोर्ट सुरू करतो. मी ताईसाहेब त्यांना आल्यानंतर पहिला निर्णय घेतला की माझी स्वतःची इमारत आधीची सोडली आणि मी पलीकडच्या इमारतीमध्ये छोटा माझा ऑफिस थाटलं. आणि ह्या ठिकाणी अजून एक सांगायला मला आनंद होईल, आणि योगायोग असा आहे की तो व्यक्ती पण व्यासपीठावर आहे, असं समजू नका तो भाऊ आहे म्हणून मी त्याची स्तुती करतोय. त्या कामामध्ये माझ्या विक्रांत हजारी ह्याचे पंच्याऐंशी हजार रुपयाचं बिल अजूनही ह्या ठिकाणी पेंडिंग आहे, मला देता आलं नाही. पण आनंद याचा आहे की ती त्या इमारतीमध्ये तिथं कोर्ट स्थापन झालं, कोर्ट ह्या ठिकाणी पहिल्यांदा आलं. तर जास्त लोकांनी ह्याचं काही भांडवल करू नये, पहिल्यांदाच बोलतो मी जाहीररित्या, पण तुम्ही त्याचा अभ्यास करा, तुमच्या लक्षात येईल. त्या त्यानंतरचा कार्यकाळ पाहिला आपण नगर परिषदेच्या त्या इमारतीमध्ये शेळ्या, कुत्रे यांचं एकदम साम्राज्य होतं आणि लागूनच आपला कोंडवाडा होता. त्या कोंडवाड्यासारखंच नगर परिषदेचं पूर्ण वातावरण होतं का नव्हतं? आज आपण त्या ठिकाणी बघा की एक चांगली प्रशासकीय इमारत त्या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की अद्ययावत सोयीने असं मला तर वाटतं. मला आनंद झाला जेव्हा कळालं की ह्या निवडणुकीची काउंटिंग वगैरे त्या इमारतीतच होणार आहे. तर खरंच आपण काहीतरी चांगलं काम ह्या गावासाठी केलं याचा समाधान घेऊन मी घरी बसणार आहे असं नाही. तर मित्रांनो, आता दुसरे जे तलाव आहेत त्यांचं नामकरण असेल तर आता आपल्याला माहीत आहे ए पी जे अब्दुल कलाम साहेबांचं नाव आपण ज्या तळ्याला दिलं, इकडं आपण मौलाना आझाद यांचं नाव ह्या तळ्याला दिलं. त्याच्यानंतर तुम्ही म्हणते फक्त नावच दिलं, मी त्याच्या पुढं जाऊन बोलणार आहे. तर ह्याच्यासाठी सुशोभीकरणासाठी जे दहा कोटी रुपयाचे प्रमा पण माझ्या खिशात आहे, माझ्या मोबाईलमध्ये, जी जुलै दोन हजार एकोणीसला त्या महाराष्ट्राचे तत्कालीन फायनान्स मिनिस्टर यांनी अतिशय शॉर्ट टाईममध्ये ती मंजुरी दिली होती. त्याचा शासन निर्णय माझ्याकडे आहे. पण दुर्दैव असं की एकोणीसला आघाडी सरकार या ठिकाणी आल्यानंतर आणि ज्याला स्थगिती मिळाली आणि म्हणून आम्ही सगळे म्हणत होतो त्या शासनाला स्थगिती सरकार म्हणून, तर तुमच्या तोंडा घशात आलेला घास काढून घेण्याचा ह्या आघाडी शासनाने त्यावेळेस काम केलं आणि ते दहा लक्ष रुपये गेले, दहा कोटी ते गेले नसते तर आज मधल्या तळ्यावर जसं सुशोभीकरण आहे तसं आपण पाहिलं तर लोकशाही अण्णाभाऊ साठे इथं पण तसंच होणार होतं. इथं ए पी जे अब्दुल कलाम साहेबांच्या नावाने जे दुधाळ्यावर आहे तिथं पण असंच होणार होतं जॉगिंग ट्रॅकसह, आणि मौलाना आझाद साहेबांच्या नावाने जे इथं होणार होतं तिथं पण होणार होतं. तर असं हे सगळं दृष्टिक्षेपात आलेलं काही स्वप्न ह्या ठिकाणी अर्धवट राहिलंय. खूप ह्या ठिकाणी काम करण्याचा अतिशय कमी कार्यकाळामध्ये या ठिकाणी प्रयत्न केला आणि दोन गोष्टी मात्र आवर्जून सांभाळल्या. हे उघड्या डोळ्याने धारूरकर बघत होते कोविडच्या कार्यकाळामध्ये, ते म्हणजे आमचं शॉपिंग कॉम्प्लेक्स. ह्या शॉपिंग कॉम्प्लेक्सचं जे फुटिंग, जे स्टील आम्ही वापरलं ते सगळ्यांनी उघड्या डोळ्याने बघितलेलं, म्हणजे क्वालिटी कॉम्प्रोमाइज कधीच केलं नाही. वेळ प्रसंगी पाहिजे ती गोष्ट करण्याचं, सपोर्ट करण्याचं काम गुत्तेदारांना ह्या ठिकाणी केलं. आणि तिसरी गोष्ट, दुसरी महत्त्वाची म्हणजे भ्रष्टाचाराचा एकही आरोप कोणी सिद्ध करून दाखवावा, मग माझा व्यवसाय बंद करून टाकेल. तर अशा प्रकारचं काम तुमच्या सगळ्यांच्या, माझे माझा व्यवसाय वैद्यकीय व्यवसाय असताना पण माझं तुमची सेवा करण्याचा योग या ठिकाणी मला मिळाला, त्याबद्दल ह्या ठिकाणी तुमचे सर्वांचे आभार तर मानतोच. त्यानंतर आपण ह्या ठिकाणी पाहिलं की आमचे सादेक भाईंनी एक विषय केला की तुम्ही काय केलं, तर खरं म्हणजे तोच माझा आवडीचा विषय होता. मी शहाण्णवमध्ये बालाघाट प्रतिष्ठान म्हणून एक संस्था स्थापन केली होती. मला माहीत नव्हतं माझे वडील एक वर्षात राहणार नाहीत. मला वा वाटत होतं की ते त्यांचं राजकारण करत राहतील, मी माझं समाजकारण या ठिकाणी करायला सुरुवात केली आणि त्याचा भाग म्हणून शहाण्णवमध्ये बालाघाट प्रतिष्ठान स्थापन करून या ठिकाणी ते काम करायला सुरुवात केली. पण राजकारणाचं एका वर्षातच त्याला काही समजा तुम्ही, मी तर म्हणे लोडणंच, कारण ते वाढायचंच होतं मला, त्याच्यापासून मला काही मिळत नव्हतं, तर ते माझ्या गळ्यात पडलं आणि मी ते सगळं थोडं विसरून गेलो. तरी पण कोविड कार्यकाळामध्ये जवळपास साडेचार हजार किट वाटण्याचं काम बालाघाट प्रतिष्ठानने या परिसरातल्या लोकांना केलं. तेही असं नाही, त्यांच्या त्यांच्या वार्डामध्ये गल्लीमध्ये तारीख देऊन सोशल डिस्टन्सिंग ठेवून हे ठिकाणी ते काम आपण सगळ्यांनी केलं. आणि ह्या ठिकाणी सांगायला हरकत नाही, संतोष असेल किंवा अजून बाळू असेल, ह्यांनीही चांगला त्याच्यातला एक चांगला वाटा या ठिकाणी त्यावेळेस उचलला होता. आणि आम्ही सगळ्यांनी मिळून ही सेवा, कारण कार्यकाळच असा होता की उद्या हे धान्य कशाला ठेवायचं, मला वाटत होतं एवढी ज्वारी झाली, आमच्या एजाज भाईलाही माहीत आहे, आम्ही सांगायचं त्यांना की ये ज्वारी वो रख के क्या करेंगे, अगर कोई बचेगा नहीं तो इसको खाएगा कौन. तर होतं होतं ते बी देऊन टाकण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं. आणि व्हॅल्युएशनच करायचं झालं तर कोणतीही निवडणूक नसताना, कोणताही काही स्वार्थ नसताना या ठिकाणी साडेचार लक्ष किट वाटण्याचं काम घरपोच करताना एकेका किटचं व्हॅल्युएशन सहाशे रुपये होतं. हे सहाशे रुपयाला किट साधारणपणे साडेचार हजार किट या ठिकाणी वाटण्याचं काम केलं. तर अशा प्रकारचे कामं करणंच आता मला वाटतं, मला खूप त्याच्यामध्ये आवड होती, पण राजकारणामुळे हे काही घडलं नाही. तुम्हाला माहीत आहे सोळामध्ये बऱ्याच लोकांना माहीत आहे की अशोकनगरच्या ठिकाणी हे ठिकाणी एक शाळा बांधण्यासाठी मी कंपाऊंडचं काम केलं, पंचवीस तीस लाख रुपये गेले, बरेच मटेरियलसाठी पैसे गेले, पण नशिबाला परत नगराध्यक्षपदाची निवडणूक या ठिकाणी लागली आणि आत्ता तिथं जंगल उभं आहे. म्हणजे ते माझं स्वप्न या ठिकाणी फक्त राजकारणासाठी या ठिकाणी अधुरं राहिलं. आत्ता जास्त वेळ न घेता या ठिकाणी मुद्द्यावर येऊन एवढंच सांगतो, या शहरामध्ये ट्रिपल इंजिन सरकार या ठिकाणी आपण दिलं तर नक्कीच मोठ्या प्रमाणावर या शहराचा विकास या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी कुणीही जास्त गप्पा मारून उपयोग नाही आहे, विकासाचंच काम आणि विकासाचेच भाषण या ठिकाणी व्हायला पाहिजे. त्याचबरोबर या शहराची शांतता, सर्व धर्म समभाव, आतापर्यंत माझं शहर प्रत्येक याच्यामध्ये आपण पाहिलं तर इथंही अतिशय त्या मानाने शांत असं जे शहर आहे त्याचा नावलौकिक तसाच राहावा. त्याचप्रमाणे एक एक व्यापारपेठ म्हणून ह्या शहराचं जे नाव होतं, मोठी व्यापारपेठ, ते परत एकदा गतवैभव ह्या शहराला प्राप्त व्हावं. बाकी नागरी सुविधाबद्दल तर मला वाटतं मोदी साहेबच सक्षम आहेत. तुम्ही आम्ही कचरा उचलत नाही, सगळ्या गाड्या फिरतात, ते वित्त आयोगातल्या मोदी साहेबांच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही देशामध्ये फिरतात. हे क्रेडिट त्यांनाही आपण ह्या ठिकाणी द्यायला पाहिजे. आपल्याला माहीत आहे का ह्या गाड्या कोणी पाठवल्यात आपल्याकडे, कोणी पाठवल्या? तर असं हे ट्रिपल इंजिन सरकार, ह्याचं पुढचं इंजिन खूपच पॉवरफुल आहे, त्याच्या मागचंही ताई साहेबांच्या ह्यानी खूपच ते पण पॉवरफुल आहे. आणि अशा इंजिनामागं आपलं बी डबा आपण लावून त्या ठिकाणी येत्या दोन तारखेला भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार, नगराध्यक्षपदाचे उमेदवार श्री रामचंद्र अंबादास निर्मळ आणि इतर वीस उमेदवार यांना भरघोस मताने या ठिकाणी कमळापूरचं बटन दाबून निवडून द्या.
असं या ठिकाणी आवाहन करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.